खानदेश कुलस्वामिनी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आई एकविरा देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाला 500 वर्षांची परंपरा लाभली आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवानिमित्त मंदिर प्रशासनाच्या वतीने तयारी पूर्ण करण्यात आली आहे. नवरात्रोत्सवाच्या काळात भाविकांना दर्शनासाठी मंदिर 24 तास खुले राहणार असून कुठलीही अनुचित घटना घडू नये याकरिता 35 CCTV कॅमेरे, शेकडो पोलीस व मंदिर प्रशासनाचे स्वयंसेवक तैनात राहणार असल्याची माहिती मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी माहिती दिली आहे.
श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या वतीने शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. 3 ऑक्टोबरपासून ते कोजागिरी पौर्णिमापर्यंत असे 15 दिवस सतत धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी सामुदायिकरित्या राबवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शतचंडी यज्ञ हा देखील 3 दिवस चालेल. तर साधारण यज्ञ हा 8 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत चालणार आहे. आणि या मंदिरामध्ये सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त, होमगार्ड, महिला होमगार्ड, त्यानंतर आमच्या खाजगी सिक्युरिटी गार्ड, स्वयंसेवक असा मोठा ताफा राहणार आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या कुठल्याही प्रकारचा इजा होऊ नये किंवा काही चोरी चपाटी होऊ नये त्याच्याकरता मोठी बॅरिगेडिंग करण्यात आलेली आहे. बॅरिगेडिंग लाईनीत दर्शन घेता येईल. आणि अजून त्याच्याही पलीकडे जाऊन जवळजवळ 35 CCTV कॅमेरे आम्ही या ठिकाणी बसवलेले आहेत. आणि हा 15 दिवसाचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. पहिल्या दिवशी घटस्थापनेपासून आरतीपासून वेगवेगळ्या भक्तांच्या आरत्या होतील. त्या आरतीमध्ये अनेक सहकारी, अनेक मान्यवरांच्या हस्ते आरत्या होतील. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेला 56 भोग अर्पण करण्यात येईल आणि त्या दिवशी जागृती म्हणजे जागरणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होईल आणि त्या दिवशी जागरण पण होईल आणि जागरणाचा कार्यक्रमाला बहुसंख्य लोकांनी हजर राहायचं आहे. मोठा कार्यक्रम असतो. तर या कार्यक्रमासाठी भाविकांनी आपापल्या लहान बालके हलणार नाहीत, आपले दागदागिने जाणार नाहीत याची काळजी भाविकांनी स्वतः घ्यायची आहे आणि त्यानंतर मंदिर प्रशासन नंतर काळजी घेणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन मंदिर प्रशासनाने वेगवेगळ्या प्रकारचे बंदोबस्त लावण्यात आलेले आहेत आणि मंदिरातर्फे पण बंदोबस्त आहे आणि प्रत्येक आरतीला वेगवेगळे यजमान असतील, त्यांचेही जे भाविक असतील त्यांच्याकरताही सुविधा करण्यात आलेली आहे. तर ह्या 15 दिवसाच्या कार्यक्रमात सगळ्यांनी आनंदात येऊन आई भगवतीचा दरबार मंदिर हे 24 तास खुले राहणार आहे आणि त्याचप्रमाणे आई भगवतीच्या मंदिरात भाविकांच्या सोयीसाठी शामियाना मंडपात उभारण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणावर लायटिंग देखील करण्यात आलेले आहे. लायटिंग फोकस हेही मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेले आहे. रात्री बेरात्री येणाऱ्या लोकांची सुविधासाठी रोडावर देखील फोकस लावण्यात येणार आहेत. अशा या सगळ्या सुविधा करण्यात आलेल्या आहेत. तरी भाविकांनी या नवरात्रोत्सवाचा द्विगुणा आनंद घ्यावा आणि आई भगवतीचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या आई एकवीरा देवीच्या नवरात्रोत्सवाच्या काळात धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात या राज्यातून भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता मंदिराच्या आवारात भव्य असा सभामंडप देखील उभारण्यात आला आहे. बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी भक्त निवासाची देखील सोय करण्यात आली आहे. या नवरात्रोत्सवाच्या काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. भाविकांनी आईच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील गुरव यांनी केलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.